लहान असताना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गावी गेलो की आमची आजी उकड्या तांदळाचे लाडू करायची. ते लाडू चवीला इतके भारी असायचे आणि नंतर ते लाडू आजी कशी करते हे पाहून आम्ही करायला लागलो. खूप कमी साहित्यात तेल तूप न वापरता झटपट उकड्या तांदळाचे लाडू होतात. इथे मी 2 वाट्या उकडा तांदूळ घेतलाय, पण त्याआधी तो मी स्वच्छ धुवून घरातच पंख्याखाली एकदम खडखडीत वाळवून घेतलाय. पहा, हा 2 वाट्या तांदूळ घेतलाय आणि त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी गूळ घेतलाय. हे पहा, 1.5 वाटी गूळ घेतलाय आणि 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलाय आणि थोडेसे काजू घेतलेत. आता आपल्याला आधी हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी कढईमध्ये तांदूळ घेतलेत. गॅसवर लो फ्लेमवर आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित भाजायचे आहेत आणि सतत परतत राहायचे आहेत. भाजल्यावर हे तांदूळ फुलून येतात, म्हणजे हलके होतात. एखादा दाणा चावून पाहिला ना तो कुरकुरीत लागतो. म्हणून आपल्याला ह्या मंद गॅसवर व्यवस्थित भाजायचे आहेत. कोकणात हे लाडू 2-3 प्रकारे केले जातात. काही ठिकाणी हे तांदूळ आणि गूळ एकत्र कुटून त्याचे लाडू करतात. आता हे आपले तांदूळ भाजून झालेत, हे आता थंड करायला ठेवलेत. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला लावून ह्याचं पीठ करून घ्यायचं आहे. गावाकडे हे जात्यावर दळून ह्याचं पीठ करतात. इथे आपण मिक्सरला लावून घेऊया. आणि आपल्याला लाडूसाठी गूळ गरम करून विरघळवून घ्यायचं आहे. हे आता आपण आधी मिक्सरला लावून पीठ करून घेऊया. हे पहा, हे पीठ झालेलं आहे. हे पीठ चाळून वगैरे घ्यायची गरज नाही, मिक्सरला व्यवस्थित बारीक होतं. आता आपल्याला एक कढई ठेवायची आहे गॅसवर, त्याच्यामध्ये गूळ घ्यायचं आहे आणि गूळ वितळेल एवढंच फक्त पाववाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे विरघळवून घ्यायचं आहे गूळ. हे पहा, यात आपण काजू टाकून घेऊया आणि खोबरं टाकायचं आहे. याचा पाक करायचा नाही आहे आपल्याला, जरा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे खोबरं टाकून ढवळायचं आहे 2 मिनिटं. हे ओलं खोबरं असल्यामुळे आपण त्याला 2-3 मिनिटं पाकामध्ये व्यवस्थित शिजवून घेऊया, म्हणजे आपले लाडू 15-20 दिवसही खराब होत नाहीत. आता हे जरा शिजलं की मग याच्यामध्ये आपल्याला आपलं उकड्या तांदळाचं पीठ केलेलं आहे ते घालायचं आहे.
आपण पीठ टाकून घेऊया. त्याआधी वेलची पावडर टाकली आहे अर्धा चमचा. आता पीठ टाकूया. पीठ टाकल्यावर ढवळायचं आहे, कारण त्याच्या गुठळ्या व्हायला द्यायच्या नाही आहेत. एकाच दिशेने व्यवस्थित ढवळलं तर गुठळ्या होत नाहीत. हे पहा, आपलं पीठही झालेलं आहे. 1 मिनिट आपण त्याला परतूया आणि मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून त्याचे लाडू बांधायला घेऊया. आणि हे लाडू सहज बांधले जातात. आणि याचा रंग लाल दिसतो कारण उकडे तांदूळ लाल आहेत, त्यामुळे पहा या प्रकारे मी सर्व लाडू करून घेते. आणि हे लाडू पौष्टिक असतात. आता आपले हे सर्व लाडू झालेले आहेत. तुम्ही एकदा करून पहा मालवणी पद्धतीने लाडू. आणि आमच्याकडे कोकणामध्ये हे लाडू उकड्या तांदळाचे आणि अख्खे चणे भाजून त्याचं पीठ करतात आणि ते लाडू, हे दोन प्रकारचे लाडू मुख्यतः केले जातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पण ते आवडण्यासाठी आधी हे तुम्ही लाडू करून बघा.